मग काय खड्ड भरून होतं की पाणी रोडवर नाही रे असं म्हणते मी. हो का पाणी कसलं पाणी इतक्या जवळ. हळूहळू घ्या हो गाडी. हम्म. चला हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणसाल तर हो का घरी आलो आम्ही. तुम्ही म्हणसाल घरी कधी आला, तर काल अख्ख्या दिवसभर व्हिडिओ काय काढणं झालं नाही. आम्ही परवा दिवशी एक सहाच्या दरम्यान आलोय दुपारनं. जेसीबी काय तिथं आली नव्हती म्हणून मग आलो नंतर म्हणलं घेतील ती करून. आणि हो का मस्त असं आवरून छान अशी पातळ आमटी केली आहे कुकरला. नवीन कुकर आणला, कुकरला भात केलाय छान असा आणि भाकरी केल्या तिकडं बाजरीच्या. आणि आईला आहे उपवास, शाबू काय घरात नाही, मीठ नाही. तुम्हाला बाजार संपल्याला पण सांगते, शाबू नाही, मीठ नाही, अजून साबणा निरमा ही काय जी आपलं थोडंफार सामान लागतं ती सगळं आणायला ही चालल्यात गावात. गावात चालल्यात तोपर्यंत म्हणलं एक छान असा मस्तपैकी व्हिडिओ काढून टाकावा, म्हणून मग व्हिडिओ आपला सुरू केला. येताना पण थोडंसं पाण्याची शूटिंग केली, त्यात पण चार्जिंग नाही. आता जातील पॉवर बँक ही घेऊन आणि येतील व्हिडिओ सोडून. तुम्हाला आपली बाजरी दाखवतो. बाजरी काय अजून केली नाही, उन्हात आईंनी एक चांगले आठ दिवस वाळवली. शनिवारी मी एक ताईली आणली होती आणि रविवारी आप्पांनी एक आणली. आणि काल परवा दिवशी रविवार होता, आठ नऊ दहा, आज दहा दिवस झालं बाजरी काढून आणलेली आणि अशी टाकली वाळायला. किती बाजरी बघा हो का, इथून ती इथपर्यंत शेजणी वाळायला टाकली. कोंबड्या कोंबड्या आणल्या तिकडे मस्त अशा. आणि तुम्ही म्हणता काय आणलंय आम्ही, शेरड.
गुतले गुतले व शिर्डी. ही बोकड आहे, ही पाट आहे. तू म्हणसान तर आम्हाला बोकड पाहिजे होतं म्हणून आम्ही आणले त्यांच्याकडून, मम्मीकडनंच आणलंय विकत, बोकड विकत आणलंय. आणि पाट पण आपली आपल्याला शेळी करायची आहे म्हणून मग ती पाट घेऊन आलो या. शुभ्रा काय आणलंय आजीच्यातनं? इकडं बघ, काय आणलंय ग आजीच्यातनं? हम्म, इकडं बघ, इकडं बघ की काय आणलं आजीच्यातनं? शिर्डी. आजारी पडली का तू? आणि बरेच जण म्हणलं शुभ्रा तिकडं गेल्या आजारी पडती, पण असं काय नाही. पाण्यात बदल तर आम्ही कसलाच तिचा करत नाही. पाणी जार भरून इथनं नेतो, राणूताई आहेत त्यांच्यात जार आहे, मग तो आणून आम्ही भरून नेतो. पण वातावरणच इतकं खराब, म्हणजे इकडलं वातावरण तिकडलं वातावरण चेंज झालं की छोटी मुलं काय, आता मला सुद्धा सर्दी झाली आहे. आपल्याला सगळ्यांनाच ताप होतो आजारी पडण्याचा, आणि आठ दिवसाचा गॅप येतो ना. आणि इतके दिवस राहा आम्ही गेलो म्हणजे राहतो, तसं म्हण नाही गेलं तर सात आठ किंवा पाच सहा दिवस राहतो. पण ह्यावेळेस जरा काम होतं म्हणून आठ दिवस राहिल राहिलो आणि आठव्या दिवशी आपलं घरी आलो. मामाच्या तिकडं पण काय जाणं झालं नाही. आता म्हणलं परत न ज्यावेळेस आपण जाऊ त्यावेळेस नक्की जाऊ. कोंबड्यांना लक्ष राखायचे आता, फक्त आणि फक्त कपडे धुवायचे राहिल्यात. लवकर उठलं आणि शेरड आहे तर तिकडं गुतलेत, त्यांना काढावं लागेल शेरडांना, इतक्या जवळजवळ बांधले या. चला गुतलं होतं, मोठी आई आलती, मोठी आई गेली शेरड घेऊन तिकडं, म्हणून ही सेपरेट सेपरेट करून घेतली आधी. आणि ती शिर्डी वरडते, शिर्डी चालली म्हणून. <laughs> तुमची आई नाही, तुमची आई वांगीला या. चाललंय शुभ्राचं. हाण नको बाळा त्यांना, शुभ्राला शेरड चक्क भेटतात, कारण की शुभ्रा जवळ जाती, हानती त्यांना, मारती. आणि गुलाबाला आल्या आल्याच इतकं भारी वाटलं ना. सगळ्यात आधी तुम्हाला दाखवू का केवढी गुलाब आल्यात इथं. हो का, हे पिवळं गुलाब, इथं गुलाबी गुलाब, इकडं लाल आणि इकडं फिक्कट. हो का, गच्च निसती झाडं भरले ती. आम्ही जाताना तर काहीच नव्हतं ना, आम्ही आलो तर कळ्यान फुलं निसतं उमलल्या तेवढी, आणि इतकी छान वाटतात ना दारात मस्त अशी. आणि ह्या मकाचा एकच मोड कसला आलाय, ह्याला कणीस नाही आला अजून, येईलच, लावलेला एकच आलाय. तर कशी वाटतात आपली झाडं लावलेली, नीटनाटकी होत्यात झाडं. हन्नुकू बाबा हो का अशी तर हन्नुकू बा, मस्त अशी गुलाब आल्या तिथं फ्रेश. सकाळी उठलं ना आणि गुलाबांकडे बघितलं तरी इतकं आनंद फ्रेश वाटतंय छान असं मस्तपैकी लाल. आणि आता ही सगळी गुलाबीच आहे तिथं, फिकट गुलाबी, डार्क गुलाबी, पिवळं असे आहेत. तर आपल्याला आता लाल चॉकलेटी एक आणि लाल एक, दोन चांगले गुलाब आणती आणि इकडे लावती थोडीशी, म्हणजे चांगलाच्या चांगला असं ताटवा मस्तपैकी होईल. इकडं आपली गाडी आ दोन की पप्पा कोण हिचा हात धुवावं, जा हात धुवून घ्या जा. चला तर असू द्या. कोंबड्या का वराडतात काय धारबळच नाही लागला. तिकडं आहे तर कोंबड्या सगळ्या हाणून आणावं लागतील. इकडं लक्ष द्यायला सांगितलंय कोंबड्यांना, कारण की ऊद येतोय. शेरडांसाठी लांडग, इकडं आमच्या इकडं लांडगं आलं इथं, त्याच्यामुळे शेरडांना जास्त काळजी घ्यावी लागती. आणि कोंबड्यांसाठी उदया, कोंबड्यांची जास्त काळजी म्हणजे जी काय आपल्याला जी करायचं असतं ती काळजीनुसार लक्ष देऊन. आता दिवसभर आता दिवसभर झोपायचो आम्ही. आता आई असल्यावर मी झोपती, काल आजारी होती म्हणून दुपारी थोडी झोपली होती. पण आता आई नसल्यावर लक्षच द्यावं लागतंय. आई ना आप्पा गेल्या तर गुरांना खायला आणायला, ह्यांना पण मला खायला आणायला जायचं या. आईला म्हणलं आणा तुम्ही आता मळ्यात गेलाय म्हणल्यावरती गव शिवरी काय काय थोडंफार रानात आहे आमच्या, ती मोडून थोडं थोडं आणलं तर ह्यांना नाही लय खायला लागत. शरडांना थोडं थोडं असलं तरी भागून जातं, गुरांना जास्त लागतं. तर का हो कोंबड्या वराडते ते? कोंबड्या वरडले की जरा भीतीच वाटते. भीती म्हणजे कुत्रं काय असं दुसरं काय आलं ना मग वराडतात. कोंबडी हाय आतमध्ये, हायत की सगळ्या कोंबड्या तर हायत. असू द्या. तर सर्दी झालीये. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या घरचं मस्त असं वातावरण, आठ दिवस झाले वातावरणाला मिस केलं ह्या, तर तुम्हाला सगळ्यांना दाखवलं. काल कालचा दिवस एक गॅप पडला, असू द्या. आता आज व्हिडिओ नक्की येईल, बघा, कमेंट करा. आणि तुम्ही म्हणसाल तर मला शंकरपाळ्या करून द्यायच्यात ताईसाहेबांना एका, त्यांनी मागवल्यात दोन किलो, तर ती आता दुपारनं करणार मी. कपडे धुणार तोपर्यंत आई येते ते आणि मग करून देते. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शुभ्रा तू काय लावली ती बाळा पांढरं पावडर लावली? शुभ्राला आंघोळ घालायची, तिला सर्दी झाली म्हणून आंघोळ नाही, तोंड हात पाय धुवून दुसरी कपडे घालायची, कारण की ताप असल्यावरती लहान मुलांना आंघोळ घालायची नाही. डॉक्टर काल परत उरकलं, दवाखान्यात नेलं हिला, वाप देऊन आणलं. आंघोळ करायची होय, बर बर चल. तर बाय बाय.